रविंद्र वस्त्रनिकेतनचा भव्य महासेल सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत सुवर्ण संधी. रवींद्र वस्त्रनिकेतनच्या सर्व शाखांमध्ये सव्वीस जानेवारीपासून पाच फेब्रुवारीपर्यंत विशेष महासेलचं आयोजन करण्यात आलं आहे. एका रुपयात साडीच नव्हे तर डिझायनर वर्क साड्या, frock, sharara, gharara, legging, palazzo, boys pant shirts, lower kurti, थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट्स, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग हे सर्व एका रुपयात मिळणार आहे.
ग्राहकांसाठी पुरुष, महिला आणि मुलांसाठी विविध प्रकारच्या ट्रेडिंग कपड्यांचा भव्य संग्रह उपलब्ध असून हे कपडे खरेदीसाठी अत्यंत वाजवी दरात मिळत आहेत. ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या खरेदीला परिपूर्ण बनवावे असं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा महासेल असून सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखा तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस, संख, कडेगाव, कवठे महांकाळ, कर्नाटकातील शिरूर, रायबाग, तेलसंग या ठिकाणी सुरू आहे. रवींद्र वस्त्रनिकेतनच्या या धडाकेबाज ऑफरमुळे सर्व शाखेत गर्दीचा महापूर आला आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.